गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. पुतळ्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण केलं गेलं. Latur मध्ये जिल्हा परिषद कार्यालयासमोर हे अनावरण करण्यात आलं. तर Latur मध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण Devendra Fadnavis यांच्या हस्ते पार पडलं. यावेळेस गोपीनाथ मुंडे यांचा वारसा पंकजा मुंडे चालवत आहेत असं फडणवीसांनी म्हटलंय. गोपीनाथ मुंडेंना मुख्यमंत्री करायचं स्वप्न अपूर्ण राहिलं अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे.
छोटीशा पंकजाचा ऊर भरून आला. का धन्यवाद म्हणले? म्हणले डझनभर आमदार मला पाडायला बसले होते, माझी एकच लेक 12 आमदारांना भारी पडली आणि माझा वारसा मी निवडला. जिवंतपणी त्यांनी मला वारस घोषित केलेला आहे आणि हे वारस जमीन, जायदाद, पद, प्रतिष्ठा याच्याही पलीकडचं आहे. मी गेल्या 5 वर्षात कुठल्याही पदावर नव्हते तेव्हा अनुभवलेला आहे. माझे वडील हे माझे गुरु होते, त्यांनी मला काय करायचंय कधीच शिकवलं नाही, पण काय नाही करायचंय हे जरूर शिकवलं होतं. माझ्या जीवनामध्ये प्रत्येक क्षण स्वर्गातल्या माझ्या बापाची मान कशी वाईट होईल, टाईट होईल असंच वागायचा प्रयत्न कर. त्यांनी सांगितलं कुणी तुकड्या फेकलेले कधी घ्यायचे नाही, स्वाभिमान गहाण टाकायचा नाही. या महाराष्ट्रातल्या दीन दलित पीडित लोकांना स्वाभिमान देण्यासाठी मुंडे साहेबांनी आपलं आयुष्य वेचलं. त्यांच्या जीवनात काय होतं, संघर्ष तोच करू शकतो ज्याचा पाठीचा कणा ताट आहे आणि ज्याच्यामध्ये स्वाभिमान आहे.
मी विरोधकांना मुघल म्हणत नाही, नाहीतर कोणीतरी म्हणेल विरोधकांना मुघलच म्हटलं. पण तेव्हाच्या सत्ताधाऱ्यांना रात्री झोपेतही गोपीनाथरावजीच दिसायचे आणि उद्या गोपीनाथरावजी काय गौप्यस्फोट करतील याची धडकी ही त्या ठिकाणी सत्तारूढ पक्षाला असायची. एक.